आदिवासी एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जनाठे यांच्या माध्यमातून यांच्यातर्फे मनोरमधल्या वेळगाव रोड लाईनच्या रिक्षा चालकांच्या संघटनेचे उद्घाटन आज करण्यात आले. एकंदरीत या संघटनेच्या नामफलकाचे अनावरण आज करण्यात आलं आहे. आदिवासी एकता मित्र मंडळाच्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या संघात मनोर वेळगाव रोड येथील रिक्षा चालकांना समाविष्ट करून या रिक्षा चालकांच्या एका नवीन युनियनची आज स्थापना करण्यात आली आहे, ज्याचे नाव स्वराज्य रिक्षा चालक मालक संघ ठेवण्यात आलं आहे. मनोर ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन पाटील यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन आज सकाळी महाशिवरात्रीच्या पवित्र पावन दिवशी पार पडले. तर यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेचे व आदिवासी एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जनाठे, संघटनेचे अध्यक्ष योगेश किसन भुयाळ आणि नव्याने स्थापित झालेल्या मनोर वेळगाव रोड येथील स्वराज्य रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष संजय माळी, उपाध्यक्ष रुपेश भुतकडे, सचिव अजय धापसी, सहसचिव रोहित दुमाळा, खजिनदार अक्षय भालेराव, सहखजिनदार राकेश धोदडे, सल्लागार विकास गायकवाड आणि सल्लागार सचिन वावरे आणि सोबतच कोंढाण ग्रामपंचायतीच्या सरपंचा गीता संजय धापसी, कोंढाण ग्रामपंचायतीचे सर्व सर्व महिला सदस्य विभूती पाटील, जयश्री घाटाळ, सुमित्रा पारधी उपस्थित होत्या. मात्र इतक्या वर्षापासून रखडलेले हे कार्य आज पूर्ण झाल्यानं आणि आता वेळगाव रोड लाईन या रिक्षा चालकांची सुद्धा एक हक्काची संघटना स्थापित झाल्यानं रिक्षा चालकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले व त्यांनी एक प्रकारे समाधान व्यक्त केलं. आदिवासी एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जनाठे यांनी पुढाकार घेत मनोर वेळगाव रोड ते कोंढाण, रिपीट टेक. आदिवासी एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जनाठे यांनी पुढाकार घेत मनोर वेळगाव रोड ते कोंढाण येथे रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालकांसाठी एक नवीन संघ स्थापित केला आहे. त्यामुळे या सर्वसामान्य कुटुंबातील रिक्षा चालकांना आज जणू बळ. Take repeat. आदिवासी एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जनाठे यांनी पुढाकार घेत मनोर वेळगाव रोड ते कोंढाण इथपर्यंत, टेक रिपीट. आदिवासी एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जनाठे यांनी पुढाकार घेत मनोर वेळगाव रोड ते कोंढाण येथे रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालकांसाठी एक नवीन संघ स्थापित केला आहे. त्यामुळे या सर्वसामान्य कुटुंबातील रिक्षा चालकांना आज जणू बळ मिळालं आहे.